नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा, Gyani Pratikshaमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच आपल्या ज्या प्रेग्नेंट स्त्रिया आहेत तर त्यांना खूप जास्त प्रेग्नेन्सीच्या काळामध्ये खूप सारे त्रास होत असतात. कोणाला चक्कर येते, कोणाचं डोकं दुखतं, कोणाचं पोट दुखतं, कोणाचं ओटीपोटसुद्धा दुखतं, पाठ कंबर दुखत असते किंवा कोणाला ब्लिडिंगसुद्धा होत असते. तर या साऱ्या लक्षणांमध्ये हे सारे जे तुमचे दुखणे आहेत तर याच्यामध्ये सगळ्यात जास्त काळजी करण्यासारखं कोणती दुखणी आहेत, अशी कोणती वेळ आहे जेव्हा तुम्हाला डॉक्टरकडे जाण्याची गरज पडते, तर त्याविषयी आपण आज या व्हिडिओमध्ये बोलणार. तर सगळ्यात पहिलं लक्षण जे आहे ना ते आहे ब्लिडिंग, रक्तस्राव. तुम्हाला जर तुमच्या प्रेग्नन्सीच्या काळामध्ये रक्तस्राव होत असेल, ब्लिडिंग होत असेल, थोडं होत असेल, जास्त होत असेल तरी तुम्हाला ह्या वेळेला डॉक्टरला दाखवण्याची खूप जास्त गरज आहे. हे ब्लिडिंग म्हणजे तुमचं मिसकॅरेजचं सुद्धा हे लक्षण असू शकतं. त्याच्यामुळे जर थोडंफार जरी ब्लिडिंग होत असेल, जास्त होत असेल, कमी होत असेल आणि पोटदुखीसोबत जर हे ब्लिडिंग होत असेल तर तुम्हाला डॉक्टरकडे जाण्याची खूप जास्त गरज आहे. पुढचं लक्षण सांगण्यापूर्वी तुम्ही जर आज चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. बाजूच्या बेल आयकनला हिट करा, जेणेकरून मी जर एखादा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, एखादी माहिती जर मी अपलोड केली तर ती तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल, तुम्ही ती मिस करणार नाही. आणि तुम्हाला हे व्हिडिओज माझे कसे वाटत आहेत, हा व्हिडिओ कसा वाटतो हे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर दुसरं लक्षण आहे ना ते म्हणजे तुमची तीव्र पोटदुखी. जर तुमच्या पोटात असह्य वेदना होत असतील तर हे सुद्धा एक धोक्याची घंटा आहे. याची दोन कारणं असू शकतात. सगळ्यात पहिलं म्हणजे तुमची एक्टॉपिक प्रेग्नन्सी असू शकते. आता एक्टॉपिक प्रेग्नन्सी म्हणजे काय, तर तुमच्या गर्भाशयाच्या बाहेर तुमचा गर्भ जर वाढत असेल ना तर त्याला एक्टॉपिक प्रेग्नन्सी असं म्हटलं जातं. तर हे त्याचं एक कारण असू शकतं पोटदुखीचं. आणि दुसरं म्हणजे अकाली प्रसूती, अवेळी तुमची डिलिव्हरी होणार असू शकते. तर हे सुद्धा हे दोन कारणं तुमच्या पोटदुखीचे असू शकतात. त्याच्यामुळे पोटदुखी, तीव्र पोटदुखी ही सुद्धा एक धोक्याची घंटा आहे. आता तिसरं लक्षण ते म्हणजे तीव्र डोकेदुखी. तुमचं जर डोकं खूप जास्त दुखतंय तर याच्यामध्ये एक कारण असू शकतं ह्या डोकेदुखीच्या मागे, तर ते म्हणजे प्री ॲक्लेम्सिया. आता प्री ॲक्लेम्सिया नावाचा हा जो एक आजार आहे जो तुमच्या बी पीशी, तुमच्या ब्लड प्रेशरशी रिलेटेड असतो. तर प्रेग्नन्सीच्या दरम्यानच बऱ्याच स्त्रियांना हा आजार होत असतो. तर तुम्हाला जर तीव्र डोकेदुखी होत असेल, ती तुम्हाला सहन होत नसेल, त्या ह्या ह्या प्री ॲक्लेम्सियामध्ये ना दृष्टीसुद्धा तुमची कमजोर होऊ शकते. तर अनेक सारे ह्या प्री ॲक्लेम्सियाचे खूप सारे लक्षणं आहेत. आता त्याच्यासाठी एक आपल्याला वेगळा व्हिडिओ बनवावा लागेल. तुम्हाला जर त्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर मला तिथे कमेंट सेक्शनमध्ये सांगा, आपण ह्या आजाराबद्दल सुद्धा एक वेगळा व्हिडिओ बनवूया. तर तुम्हाला तीव्र डोकेदुखी असेल तरीसुद्धा तुम्ही डॉक्टरला दाखवण्याची खूप जास्त गरज आहे. आता चौथं लक्षण जे आहे ना ते म्हणजे बाळाची हालचाल जर कमी झाली असेल. आपण एका टाईम पिरियडनंतर जेव्हा बाळ हालचाल करायला लागतं त्याच्यानंतर आपण बाळाची हालचाल मॉनिटर करत असतो, आपल्याला डॉक्टरांनी तसं सांगितलेलं असतं. तर ते मॉनिटर करताना जर तुम्हाला असं जाणवलं की बाळाची हालचाल आता कमी झाली आहे किंवा होतच नाही आहे तर अशा वेळी तुम्हाला डॉक्टरकडे जाण्याची खूप जास्त गरज आहे. ही एक खूप मोठी धोक्याची घंटा असू शकते.
त्यानंतरचं पाचवं लक्षण. आता हे पाचवं लक्षण म्हणजे उलट्या आणि मळमळ. आता उलट्या आणि मळमळ तर तुम्ही म्हणाल की प्रेग्नन्सीमध्ये सगळ्यांनाच होतं, काहींना होत नाही, काहींना होतं, पण तुम्हाला उलट्या आणि मळमळ होत आहेत पण त्या खूप जास्त प्रमाणात होत आहेत तर तुम्हाला इथे डॉक्टरला दाखवण्याची खूप जास्त गरज आहे. हे सुद्धा एक धोक्याचं लक्षण असू शकतं. आता यानंतरचं जे लक्षण आहे ना ते पायांवर आणि चेहऱ्यावर बऱ्याच स्त्रियांना सूज येते. तर ही सूज आहे ना तुमचं उच्च रक्तदाब, तुमचं हाय ब्लड प्रेशर किंवा जसं आपण आधी बोललो प्री ॲक्लेम्सिया, तर याचं सुद्धा हे लक्षण असू शकतं. त्याच्यामुळे जर तुमच्या पायांवर, तुमच्या चेहऱ्यावर अचानक तुम्हाला सूज आलेली जर जाणवत असेल तर तुम्ही हे डॉक्टरांशी बोलणं खूप जास्त गरजेचं आहे. या लक्षणांपैकी तुमच्यामध्ये एक जरी लक्षण दिसत असेल तर प्लीज डॉक्टरांना संपर्क साधा. तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने आणि तुमच्या बाळाच्या आरोग्याच्या दृष्टीने कोणतीही जोखीम ही धोकादायकच असू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.